नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अशाच एक आज एका प्रेमकथे प्रेमकथा स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर फेब्रुवारी महिना सुरू झालेलाच आहे आणि चौदा तारीख ही जवळ आलेली आहे, म्हणजेच व्हॅलेंटाईन डे जवळ येतो आहे. तर त्या निमित्तानेच मेनका प्रकाशन यांनी प्रेमकथा स्पर्धा आयोजित क केलेली आहे. मेनका मासिक हे दर महिन्याला प्रकाशित होणारे एक मा मासिक आहे. तर त्यांनी ही प्रेमकथा आयोजित केलेली आहे. तर मेनका प्रकाशनतर्फे ही स्पर्धा आहेत. तर मेनका प्रकाशन प्रेमकथा दोन हजार पंचवीस अशी आहे. तर तुम्हाला ही कथा मेलवरती पाठवायची आहे आणि विषय तर सोपाच आहे, तो म्हणजे विषय आहे प्रेम. तर प्रेम म्हणजे त्यांनी कसं लिहिलं बघा की प्रेम म्हणजे प्रेम असतं, पण तुमचं आमचं अजिबात सेम नसतं. म्हणजे कसं आहे की प्रेमाची व्याप्ती ही खूप मोठी आहे. प्रेम म्हणजे फक्त कपल्समधलं प्रेम किंवा प्रियकर प्रेयसीचं प्रेम असं न असता ते प्रेम हे त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. म्हणजे आ आई मुलाचं प्रेम, कोणत्याही नातेसंबंधातलं प्रेम, मैत्रिणींमधलं प्रेम किंवा तुम्हाला आवडणारी वस्तू आहे किंवा तुमच्या घरातील एखादा पा पाळीव प्राणी आहे, पक्षी आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला वाटणारं प्रेम. इव्हन तुम्हाला मोबाईलचं वेड आहे, सेल्फीचं वेड आहे, ते झालं तुमचं मोबाईल प्रेम. कोणाला वाचनाची वेड असतं, कोणाला लिखाणाचं वेड असतं, कोणाला गायनाचं वेड असतं, तर कोणाला अजून चित्रकला किंवा इतर कोणत्याही कलेचं त्यांना वेड असतं. ते त्यांचं एक प्रकारे ते प्रेमच आहे. तर ही प्रेमाची व्याप्ती खूप मोठी आहे. त्यामुळं जिथं जिथं त्या गोष्टींबद्दल तुम्हा प्रेम वाटतं तुम्हाला, तर तो विषय ह्या कथेमध्ये आला पाहिजे. म्हणजे प्रेम म्हणजे फक्त रोमॅन्टिक किंवा प्रेमकथा असंच याचा अर्थ नाही आहे. तर प्रेम हे प्रत्येकाच्या दृष्टीनं प्रेमाची ही कल्पना वेगळी असू शकते, प्रेमाची व्याख्या. मग ते आई मुलांचं प्रेम असेल किंवा इतर नात्यातलं प्रेम असेल किंवा इवन एखाद्या वस्तूबद्दल, एखाद्या घराबद्दल किंवा एखाद्या विशिष्ट ठिकाणाबद्दल पण आपल्याला प्रेम वाटू शकतं. तर असा हा प्रेमाचा विषय तुमच्या कथेमध्ये आला पाहिजे. त्यामुळे प्रेमाचे विविध कांगोरे आहेत, व्याप्ती असं अगदी खूप मोठी आहे ती. तर तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या त्या विषय घेऊन, म्हणजे त्याच्यामध्ये मेन घटक हा आला पाहिजे की प्रेम. तर या विषयावर तुम्हाला कथा लिहायची आहे. आणि शब्दमर्यादा त्यांनी दिलेली आहे की पंधराशे शब्दापर्यंत, पंधराशे शब्दापर्यंत तुम्ही लिहू शकता. त्याच्या पुढे जास्त शब्दसंख्या नको आहे, मिनिमम पंधराशे शब्द. आणि त्यांनी मेल I D दिलेला आहे, त्या मेल I डीवरती तुम्ही ती कथा पाठवून द्यायची आहे. तुमची कथा ही स्वतंत्र असावी, नवीन असावी, तुम्ही स्वतः लिहिलेली असावी, हा त्यांचा नियम आहे. आणि मेलला सुरू मेलमध्ये सुरुवातीला जे सब्जेक्ट असतं त्याच्यामध्ये तुम्ही पद्मजा रामचंद्र अग्निहोत्री कथा स्पर्धा दोन हजार पंचवीस असं नक्की आवर्जून लिहा. त्याच्यानंतर तुमच्या कथेचं शीर्षक येऊ द्या, नंतर कथा लिहा. आणि कथा शेवट झाल्यानंतर तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेलसुद्धा तिथे लिहा. तर त्यांनी हे कथेमधून त्यांना तीन नंबर ते का निवडणार आहेत आणि पहिला नंबर पहिल्या नंबरचं बक्षीस आहे ते एक हजार रुपयाचं आहे. बाकी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या कथा या त्यांच्या मेनका या मासिकामध्ये प्रकाशित केल्या जातील आणि या कथेचा निकाल मेनका मासिकामध्येच ते जाहीर करणार आहेत आणि जाहीर करणार आहे. त्यामुळे जर जे विजेते असेल त्यांना ते नक्कीच फोन करून कळवतील. तर प्रेम या विषयावरती आणि अंतिम मुदत म्हणजे सा मेल पाठवायची तारीख आहे ती नेमकी उद्याचीच आहे. मला ही माहिती आत्ताच सकाळी समजली, त्याच्यामुळे मी आत्ता हा व्हिडिओ बनवला. तर चार फेब्रुवारी म्हणजे उद्यापर्यंतच तुम्हाला मेल हा पाठवायचा आहे. उद्या रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही पाठवू शकता. पण शब्दसंख्या कमी आहे, पंधराशे म्हणजे पटकन तुम्ही एक एक ता एक तासाभरामध्ये कथा लिहू शकता. आणि उद्या रात्रीपर्यंत म्हणजे आजचा पूर्ण दिवस आहे, उद्याचा आहे, तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा आणि प्रेमकथा लिहा. आणि त्यांचा मेल I D आहे जो आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीवर व्हिडिओसह. तोपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आता ज्यांनी म्हणजे सबस्क्राईब यासाठीच करा की असं जे पटकन मला जी माहिती ऑन the spot समजते, एक दिवस किंवा दोन दिवस अगोदर कालावधी कमी असतो, तेव्हा तुम्ही जर सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला पटकन तो ह्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि तुम्ही लगेचच ते साहित्य लिहायला किंवा त्या स्पर्धेत तुम्ही भाग घ्यायला तुम्ही तयार असाल. म्हणजे तुम्हाला पटकन माहितीही समजत जाईल. यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.